मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी करत होते. अजून मला दोन वर्षसुद्धा झाले नव्हते. कंपनीचा एक मोठा प्रोजेक्ट पूर्ण झाला होता आणि त्याच्या आनंदात शनिवारी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी ठेवली होती. मला देखील तिथे जायचे होते. माझे मॅनेजर सागर यांनी मला खास बोलावून सांगितलं, "प्रीती, तू या प्रोजेक्टसोबत सुरुवातीपासून होतीस. तुझं काम खूप चांगलं आहे. पार्टीला नक्की ये. तिथे सिनियर लोकांशी तुला इंट्रोड्यूस करीन, तुझ्या फ्युचरकरिता खूप बरे होईल." मी हसून म्हणाले, "Thank you sir." सागर, माझे टीम मॅनेजर, उंच, गोरा, क्लीन शेव्ड, खूपच हँडसम आणि सॉफ्ट स्पोकन. त्याची पर्सनॅलिटी अशी की लोक आपोआप त्याच्याकडे बघतात. म्हणतात ना, ऑफिसमधील स्टार. सुडलं होतं. व्हाईस प्रेसिडेंटचे तो अतिशय आवडता. क्लायंट्स प्रोजेक्ट्स मिळवण्यासाठी त्यालाच बाहेर पाठवत आणि तो नेहमी यशस्वी परत यायचा. म्हणून कंपनी त्याच्यावर खूप खुश होती. मी एका कलिगला विचारलं, "तू येणार आहेस ना पार्टीला?" ती हसत म्हणाली, "अगं, इतका हँडसम बोलावेल आणि आपण नाही गेलो तर चालेल काय? सागर जरा रंगीला स्वभावाचा आहे, मस्त मौला. ऑफिसमधील फ्रेशर्ससोबत त्याचा अनेक वेळा काहीतरी झालंच आहे, असंही ऐकलंय." मी आश्चर्याने विचारलं, "अरे, पण तो लग्न झालेला नाही का?" ती म्हणाली, "एच आर मॅडम म्हणतात लग्न झालंय, पण पत्नी दुसऱ्या शहरात जॉब करते आणि..." बरं सोड, ऐकू नको जास्त, पण पर्सनॅलिटी भारी आहे. आधी माझ्यावरही डोळे होते त्याचे, पण आता माझी एंगेजमेंट झालीये, लग्न होणार आहे. मी म्हणाले, "म्हणजे तुझं काहीतरी होतं त्याच्यासोबत?" ती चुकीने हसून म्हणाली, "अगं काही नाही, पण एक संध्याकाळ काढून ठेवली होती त्याच्यासाठी." मी म्हणाले, "चल ते सोड, तू येणार आहेस ना पार्टीत?" ती म्हणाली, "हंड्रेड पर्सेंट येणार."
पार्टीची रात्र. शनिवारी रात्री मी पार्टीला गेले. मी खास मेकअप केला नव्हता. ऑफिसला जाते तसा normal look. Navy blue long frock घालून जरा उशिरा पोहोचले. तेवढ्यात पाहिलं, सागरच्या आजूबाजूला आधीच चार पाच मुली बसल्या होत्या. मला पाहताच तो पटकन माझ्याकडे आला आणि म्हणाला, "Wow Preeti, you are looking gorgeous. Come join us." पहिल्यांदा त्याने मला व्हाईस प्रेसिडेंटकडे घेऊन जाऊन ओळख करून दिली. ते म्हणाले, "You are looking great. सागर तुझी खूप तारीफ करतो. तुझे रिपोर्ट्स अप्रतिम आहेत." मी नम्रपणे thanks म्हटलं आणि माझ्या टेबलवर आले. सागरही तिथेच आला. रूममध्ये हलकी dim light, soft music, snacks आणि ड्रिंक्स चालू.
सागरने विचारलं, "प्रीती, तू काय घेणार?" मी थोडी नर्वस होऊन म्हणाले, "मी कोल्ड्रिंक घेते." सागरसोबत काही इतर मुलीही मोठ्याने हसल्या. "अरे कम ऑन, किमान बियर तरी घे. बघ ना, तुझे सगळे कुलीग्स काही ना काही घेत आहेत." असं म्हणत त्याने माझ्या ग्लासमध्ये बियर ओतली. मग माझा आणि बाकी मुलींचा ग्लास टकरावून सगळ्यांनी चिअर्स म्हटलं. सुरुवातीला मी फक्त एक दोन घोट घेतले. नंतर हळूहळू अर्धा ग्लास पिऊन झाले. थोड्याच वेळात डान्ससाठी फास्ट म्युझिक सुरू झालं. सागर माझा हात पकडून म्हणाला, "कम प्रीती, डान्स फ्लोअरवर ये." मी काही बोलायच्या आधीच त्याने मला स्टेजवर नेलं. सुरुवातीला आम्ही फक्त समोरासमोर उभे राहून हलकासा डान्स करत होतो. पण थोड्याच वेळात त्याने माझ्या कमरेला हात ठेवून म्हणाला, "Let's dance properly." दुसरा हात माझ्या खांद्यावर ठेवून त्याने माझा हातही आपल्याकडे घेतला. म्युझिक फास्ट होतं, पण तो माझ्या डोळ्यांत पाहत हळू आवाजात म्हणाला, "मला स्लो स्टेप्स जास्त आवडतात. जवळीक जास्त राहते, थोड्या गोड गप्पाही मारता येतात आणि थकावटीपासूनही सुटका." मी फक्त हसून विषय टाळला. तो माझ्या खूप जवळ होता. त्याच्या श्वासांचा उबदारपणा मला जाणवत होता. बहुतेक माझाही त्याला जाणवत असावा. तो अचानक म्हणाला, "तुझं लग्न अजून झालं नाही ना?" मी मान हलवत म्हणाले, "नाही, अजून नाही. सहा महिन्यानंतर आहे. समरेश माझा बॉयफ्रेंड आहे. लवकरच माझा नवरा होणार. सध्या अमेरिकेत आहे, ऑफिस प्रोजेक्टवर." सागर हसला आणि म्हणाला, "व्हेरी गुड." मग त्याने माझ्या गालावर झुलणारे केस हळूच बाजूला करत म्हणाला, "इतका सुंदर चेहरा लपवू नकोस." तो त्याची बोटं माझ्या गालावरून खाली घेऊन माझ्या ओठांपर्यंत आणणार इतक्यात मी पटकन बाजूला झाले आणि म्हणाले, "नो." तेव्हाच मला माझ्या मैत्रिणीचे शब्द आठवले, त्याच्यापासून सावध राहा.
ऑफिसचे दिवस आणि हाँगकाँग ट्रिप. त्या रात्रीनंतर दोन महिने आम्ही ऑफिसमध्ये अगदी नॉर्मलपणे काम करत होतो. एक दिवस सागर म्हणाला, "आपल्याला हाँगकाँगला प्रोजेक्टसाठी जायचंय." मी आश्चर्याने विचारलं, "आपल्याला? म्हणजे मीही?" तो हसून म्हणाला, "ऑफकोर्स." मी घाबरत म्हणाले, "नाही, कोणाला तरी दुसऱ्याला घेऊन जा." तो शांतपणे म्हणाला, "हा माझा निर्णय नाही, बॉसचा आदेश आहे. हवं तर तू त्यांच्याशी बोल." मी व्हाईस प्रेसिडेंटकडे गेले. ते म्हणाले, "प्रीती, बाकी सगळे त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त आहेत. दोन मुली होत्या, पण दोघीही प्रेग्नंट आहेत, ट्रॅव्हल करू शकत नाहीत. माझ्याकडे तुझ्याशिवाय पर्याय नाही."
मग मी सागरसोबत हाँगकाँगला गेले. एक आठवड्याचं काम होतं. खूप धावपळ, खूप स्ट्रेस, पण काम पूर्णच होत नव्हतं. त्यामुळे अजून तीन दिवस स्टे वाढवावा लागला. आम्ही दोघेही थकून भागलो होतो. मध्ये दोन दिवस वीकेंड होते. क्लायंटने सुचवलं, हॉटेलमध्ये स्पा आणि मसाजची सुविधा आहे, मसाज घेऊन रिलॅक्स व्हा, नाहीतर कोवलून फिरायला जा, मजा येईल. हाँगकाँगमधील ते क्षण. सागर म्हणाला, मी तर आधीच तिथे जाऊन आलोय, पण तू म्हणशाल तर पुन्हा जाऊ, थोडा चेंज होईल. आणि आम्ही दोघे हाँगकाँगच्या उत्तरेला असलेल्या कोवलून बेटावर गेलो. थोडं फिरलो. समुद्राचा वारा, वातावरण, खरंच मन रिलॅक्स होत होतं. थोड्या वेळाने सागर म्हणाला, तू हॉटेलच्या स्पामध्ये जा, फुल बॉडी मसाज घे, थकवा सारा निघून जाईल. मी स्पामध्ये गेले. तिथलं वातावरण, मंद कॅन्डल लाईट, सौम्य लॅव्हेंडरचा सुगंध, हलकसं म्युझिक, खूप शांत, खूप सुंदर. स्पा मॅनेजर म्हणाली, आपण थेरपिस्टची निवड लिहिलेली नाहीये. स्त्री आणि पुरुष दोन्ही उपलब्ध आहेत. डीप प्रेशर मसाज हवी असेल तर पुरुष थेरपिस्ट उत्तम, पण आपली इच्छा. मी स्त्री थेरपिस्ट निवडली. तिने मला तयार होऊन मसाज टेबलवर झोपू सांगितलं. सौम्य स्वरात बोलत बोलत तिने मसाज सुरू केली. तिच्या हातात एक जादूच होती. थकवा जणू वितळत होता. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, आपल्याला फक्त मसाज हवे ना, किंवा एक्स्ट्रा सर्व्हिस? पण सेक्स इथे नाही. मी चकित झाले. हे सांगण्याची काय गरज होती? पण तिथे बाजूला एक पातळ पार्टिशनचं रूम होतं, म्हणजे माझ्या शेजारी कोणीतरी होतं. तिच्या हातांच्या स्पर्शात काहीतरी वेगळीच जादू होती. मन रिलॅक्स होत होतं, पण शरीरात विचित्र संवेदना उठायला लागल्या. मलाच स्वतःवर आश्चर्य वाटत होतं. सुमारे नव्वद मिनिटांनी मसाज संपली. थेरपिस्टने पार्टिशन हलवलं आणि अचानक दिसलं की बाजूच्या टेबलवर सागरही मसाज करून उठत होता. त्यानेही अजून कपडे नीट घातले नव्हते. दुसरी थेरपिस्ट हसून म्हणाली, दोघंही इतकी रिलॅक्स दिसताय, आता हवं तर पुढे आनंद घ्या. हे ऐकून मला काहीसं विचित्र वाटलं. वाईट नाही, पण अस्वस्थ. पार्लरमधून बाहेर पडलो. मी जणू नशेत होते, पण मी काही प्यायले नव्हते. सागरने माझा हात धरला आणि मी न विरोध केला, न शब्द बोलले. आणि आम्ही दोघे त्याच्या रूमकडे चाललो. रूममध्ये जाताच त्याने लाईट ऑफ केली. तो माझ्या अगदी जवळ उभा, हात माझ्या कमरेवर, मला जवळ खेचत. मी स्वतःला थांबवत नव्हते. त्याचा श्वास, त्याचा स्पर्श, त्याने माझ्या ओठांना स्पर्श केला. संपूर्ण शरीरात वीज पळाली. त्याने मला बेडवर टेकवलं आणि म्हणाला, जस्ट टू मिनिट्स, मी आत येतो. तो बाथरूमकडे गेला. पॅन्ट सोफावर टाकली आणि टॉवेल बांधून आत गेला.
तेवढ्यात पॅन्टच्या खिशातून त्याचं वॉलेट खाली पडलं आणि उघडलं. मी लाईट ऑन केली, वॉलेट उचललं आणि त्यामध्ये एक बाई आणि एका छोट्या मुलाचा फोटो. मी त्या फोटोला जवळ आणून नीट पाहिलं. तिला ओळखण्यात मला अजिबात अडचण आली नाही. मनात म्हणाले, अरे, ही तर माझी निरुदी आहे. कॉलेजच्या पहिल्या वर्षी मी फ्रेशर असताना सिनियर मुलं मुली मला रॅगिंग करून खूप त्रास देत होते. मी रडायलाच लागले होते. त्याचवेळी निरुदी आली आणि सगळ्यांना झापलं, अगदी सस्पेंड करवायची धमकी दिली. तेव्हा त्या बी एस सी फायनलमध्ये होत्या. त्यानंतर त्यांनी अभ्यासातही माझी खूप मदत केली होती. तेव्हापासूनच माझ्या मनात त्यांच्याबद्दल खूप आदर आहे. आज त्या स्वतः तिथे नव्हत्या, पण त्यांच्या फोटोनेच मला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवलं. माझी नशा एका क्षणात उतरली होती. सागर बाथरूममधून आला आणि बेडवर बसला. मी उठून उभी राहिले. तो म्हणाला, लाईट का ऑन केली? अजून तर काही एन्जॉयच नाही केलं. मी त्याच्या हातातील फोटो दाखवत विचारलं, ही तुमची पत्नी आणि मुलगा? तो सहजपणे म्हणाला, हो मग, ती दुसऱ्या शहरात जॉब करते. मी थरथरत म्हणाले, नाही, त्या माझ्या नीरू दिदी आहेत. मी चुकीपासून वाचले. हे बोलून मी तिथून निघून आले. मनात थोडी आत्मग्लानी होती, पण त्याचवेळी मनात शांतताही होती, कारण मी एका चुकीपासून स्वतःला वाचवलं होतं. नाहीतर आयुष्यभर निरुदींच्या डोळ्यात डोळे घालून पाहता आलं नसतं. सागरने कधी माझ्यावर जबरदस्ती केली नव्हती, हेही खरंच आहे. ह्यानंतर तीन दिवस आम्ही हाँगकाँगमध्ये होतो, खऱ्या प्रोफेशनलसारखं आपापल्या कामात. चौथ्या दिवशी आम्ही भारतात परतलो. मी निरुदींचा नंबर शोधला आणि त्यांना फोन केला. हॅलो निरुदी, मी प्रीती बोलतेय. कॉलेजमध्ये तुम्ही मला रॅगिंगपासून वाचवलं होतं, आठवतंय? त्या आनंदाने म्हणाल्या, अरे प्रीती, कुठेस तू? कॉलेजनंतर तर संपर्कच तुटला. मी म्हणाले, मी इथेच आहे, सागरची ज्युनियर म्हणून काम करतेय. तुम्ही इथे का नाही नोकरी करत? त्या म्हणाल्या, मीही प्रयत्न करतेय तिकडे ट्रान्सफर मिळवण्याचा. लवकर होईल अशी आशा आहे. हो दी, लवकर या, माझंही मन लागेल. असं म्हणत मी फोन ठेवला. हाँगकाँगचा तो कमकुवत क्षण पुन्हा आठवला, ज्यातून मी एका फोटोमुळे वाचले होते. नाहीतर अजाणतेपणीच मी कोणाच्या तरी आयुष्यात ती बनले असते.